तर त्याच्या साईडने तिथे पाणीपुरीवाला असतो, त्याच्याजवळ कधीच पाणीपुरी खाऊ नका. तर गाईज 3 वाजत आहे आणि बाहेर जायचा प्लॅन होता. हे बघा इकडे काय झोपलेलं आहे डुक्कर.
रील शूट करायला लावली, सॉक्स घालायला लावले, पण
तयारी करून सॉक्स घालून.
रील शूट केली पण हे
तर आता चाललोय आम्ही बाहेर. बाहेर म्हणजे मीटिंग आहे संध्याकाळी, सो म्हणून आता बाहेर, आता खाली पिली आहे तर बाहेर चाललो आहे आम्ही. आणि मी पण थोडा आलू वगैरे विचारते म्हटलं बाहेर जर स्वस्त भेटले.
मालमध्ये ना.
हो, आजचा वार काय आहे?
आजचा वार आहे बुधवार.
सही.
येस.
मग बुधवार आहे तर बाजार असेल तर चल मग. आणि मला होप सो की आलू थोडे स्वस्त मिळेल. स्वस्त म्हणजे काही 5-10 रुपयाचा फरक राहतो. बाकी तर आता इकडे 28 रुपये किलो आहे आलू. आणि आता उन्हाळ्याचा सीझन आहे तर तुम्हाला माहीत आहे उन्हाळा आला की हेच कामं राहतात आपल्याकडे. तर बस चिप्स वाळत घाला, पापड वाळत घाला, <laughs> आणखी काय सांडगे वाळत घाला आणि हे करा ते करा, सगळे वाळवणीचे पदार्थ बनले जातात. तर आता आम्ही निघून राहिलो आहे उन्हामध्ये. 3 वाजले, 3:30 वाजले, म्हणजे 3:30 वाजले की 4, 3:30 वाजले तरी ऊन बघा किती आहे बाहेर आणि इतकी गरम जमून राहिली आहे. त्याचमुळे मी पण डॉक्टरनी सांगितलं आहे की अरे यार ते हे नाही ठेवलं आपण कोपर, राहू दे बाहेर. म्हटलं पुन्हा बोल,
शिमल्याने खाल्लं तेवढंच त्यात चांगलं राहील, आपले तसंच तेवढं चांगलं नाही.
त्यातलं थोडंसंच खाईन ना, खाईन तर किती खाईन, फक्त ते पाळलं नाही पाहिजे खाणं. तर आता आम्ही आलो आहे बर्डीवर आणि आम्ही चाललो आहे गौरवच्या डिमांडनुसार त्या मॉलमध्ये, ज्या मॉलमध्ये भूतही उभे नाही होत,
<laughs>
तर त्या मॉलमध्ये चाललो. आता बघू काय आहे. तर गौरव असं ऐकलं गौरवनी काहीतरी नवीन आहे, तर बघू आता काय नवीन आहे.
काहीतरी नवीन लागलं असं,
तर
आणि जर नाही दिसलं नवीन तर लक्षात ठेव तू. लायटर घेते का? आहे का?
अरे यार, हा पतला आहे, हा असा नको. जाड पाहिजे. हा ना, जाड पाहिजे.
जाड नाही आहे.
नाही हा.
खूप सारे नवीन आहे ना, किती बा सगळीकडे नवीन लागले गाईज.
119. चिमटा लावायसाठी 119.
हे Mr. DIY आहे. हे बघ आलू छिलणी बघ.
त्याचं प्रॉपर चिप्स पडायचं नाही आहे. जाडवाला क्वालिटीचं पाहिजे आपल्याला.
आलू छिलणी येते काय?
छोटा.
सही आहे बे, सही लावली.
हा.
हां,
हे कशाचं आहे?
हे बॉटलीला लावायचं.
ऑइलच्या बॉटलला लावायचं ते. स्ट्रॉ आहे त्या. घ्यायचे आहे का?
Thank you guys.
हे बघ, त्याच्यामध्ये आपण स्ट्रॉ आहे गौरव. नाही, स्ट्रॉ नाही ॲक्च्युली.
स्टील आहे, स्टीलच्या स्ट्रॉ आहे त्या.
नाही नाही, स्ट्रॉ नाही आहे हा. बघ काय आहे, वेगळंच काहीतरी.
ते गरम वगैरे ते काही प्लेसमेंट.
किड्स सगळ्याच गोष्टी आहेत. ना आहे का या पॅनला क्वालिटी आहे का?
इथे DIY quality असायलाच पाहिजे.
हो, आहे का? का बरं काही जाईन नाही.
फक्त चिमटा घेतला आहे, अजून काहीच घेतलं नाही.
हे 800
आणि खूप सारे सामान आहे, तुम्ही येऊ शकता. ॲड्रेस तुम्हाला सांगेल. इंटरनेटी मॉलमध्ये लागला आहे नवीन.
855मध्ये. हे काय क्लीन करायचे आपण?
तो मायक्रोफायबर करतो. अजून काही घ्यायचं आहे का? हे चम्मच वगैरे, प्लेट वगैरे काही. हे लागलं आहे, इंटरनेटी मॉलमध्ये लागलं आहे आणि खूप साऱ्या व्हरायटी आहे.
हे बघ ना बरं.
तुम्ही येऊ शकता, व्हिजिट देऊ शकता. हे बघा पोरगी काय घेऊन राहिली आहे.
हे बघ, असं छान वाटतं का हे? 35 रुपीजला आहे. हा, छान वाटते का ते? ए, हे बघ ना, किती छान आहे.
वाव.
आहे ना? हे बघ,
ते याच्या आहे ते कप, हां, ट्रॅव्हलचं त्यासाठी असते.
आपण ट्रॅव्हल मध्ये गेलो ना की भाजी भाजी खायला मस्त एक नंबर.
तर आम्ही आता इथून काही एक चिमटा घेतला फक्त.
हे माहिती आहे कशाचे आहे? हे माहिती आहे मालवणीत लोक बनवतात माहिती आहे का, झाडाच्या पानाचे.
हां. हो, एक चिमटा घेतला फक्त बस, बाकी काही नाही. आता पाहू तिकडे समोर.
हे बघ, हे पण त्याचंच आहे, हे पण त्याचंच आहे माहिती आहे. हे जे मालवणला ते झाड असतात ना मोठे मोठे नारळाचे वगैरे, त्याच्या पानापासून बनवतात हे माहिती आहे.
हो का?
त्याचे पानं पूर्ण सुकवून बनवतात. इकडे पण आहे बाबा, पण तसे नाही आहे जसे तिथे आहे. एखाद्याला गिफ्ट द्यायला खूप सही वाटते यार सगळं वस्तू, है ना.
गिफ्ट्स वगैरे सगळेच भेटणार इथे, तुम्ही येऊ शकता. आणि हे कारभारी आता हे दोन घेतलं फक्त.
मी बघत आहे, दोन घेतले ना चहासाठी आणि साखरसाठी.
अरे हो, चहा साखरेसाठी
174ला एक आहे हा.
पुष्कळ व्हेरायटी आहे आणि येऊ शकता तुम्ही. It's
लोणच्या वगैरेसाठी कशी वाटते? 228ला आहे. इकडे मला ना डाएट ठीक आहे, हात नाही करत ना माझा.
घे. टचकते बॉटला, बॉटला टचकते.
पाचशे तर फुटून नाही.
क्रंचीज बघ इकडे, इकडे ना.
41 रुपयाला एक आहे, 41ला एक आहे. हे घेऊ का एक?
मल्टी कलर नाही का?
बघ ना, फ्रीजमधलं आहे हे.
ते माहीत नाही कशातलं आहे तर.
जिथे फ्रीजमध्ये जागा नसते ना तिथे ऑर्गनाईज करायला हे बघ किती ऑप्शन आहे मस्त.
I don't know what it is.
बरं, हे बघ किती सगळं सामान ते छोटं छोटं छोटं.
हे तू सामान ठेवत पण नाही जात.
नाही, बरोबर एवढ्यातलं.
हे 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 टिफिन, हे चहापत्तीसाठी वगैरे बघ किती छान आहे.
हे सही वाटते यार, याचे कलर पण नाही जात.
हे छान वाटते. नाही, कलर नाही जात.
तर कोणती साईज छान वाटते? हे बघ ना मग,
चहापत्तीसाठी वगैरे. अजून काही घ्यायचं आहे?
हे किडोवाले खूप क्यूट वाटतात.
अजून काही घ्यायचं आहे? तिकडलं पाहिजे अजून.
बरंच काही बघायचं.
असं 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 जाऊ म्हटलं, असं असं जाऊ.
ठीक आहे ना, चल ना तसं. मी एक ड्रेसिंगवर ठेवायला पाहते आपले ब्रशेस वगैरे, ते ड्रॉवर मध्ये खूप कचकच होतं.
ठीक आहे ना.
हे हो, असं कसं
लोणच्याच्या भरणं काय आहे?
67चा आहे हे.
काय ते पिलर?
नाही, आलू छिलणी घेऊ का हे?
हा, पिलर आहे, पिलर आहे, पिलरच आहे ते आलू छिलणीचं. घे ना, घेत असेल तर राहू दे मग.
आहे ना, चांगलं
गाईज, इथे एवढ्या व्हेरायटी आहे ना, डीमार्टपेक्षा भयंकर व्हेरायटीज आहे इथे आणि तुम्ही घेऊ शकता,
घेऊ का हे? हे हे
घेऊ शकता. हे बघा, इथं आता लागणार आहे वेळ, पोरीचं शिक्षण म्हटलं तर.
येस. ए वाव,
ही बकेट होऊन जाते मला.
छान ना. बास्केट बघ किती क्यूट आहे.
हे नको घेऊ ना, काय याच्यात काही क्वालिटी नाही राहत.
चांगलं ना तसं
काय माहिती ते तसं ते तिथे काय आहे? हे घेऊ का तर हे वाले घेऊ का?
तिथे पण तेच आहे. काय
हे सगळेच आहे पाणी.
कितीला आहे पण? 590ला आहे बा. बघ इकडे एवढं चांगलं असतं. 457.
एवढं सामान घेतलं आहे आता.
किती धागे असतात माहिती आहे का?
काय गोष्ट करते?
हा, पूर्ण लोकल धागे असतात, काही नाही, घरगुती यूजसाठी असतात.
हे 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 दरवाजा लावला आहे,
नाही,
तेच आहे.
Window and door ceiling tree
नाही नाही, ते नाही, ते नाही, ते नाही.
ते नाही आहे म्हटलं मी, ते मोठं राहते यार असं. हे अशा अशा क्वालिटीचं असते. हेच आहे ना.
दीदी के घर पे गई थी ना, इसलिए बोला उनको कि बाद में आना. कल सर कॉल आया था, वो कल आया जाने वाला.
काय घ्यायचं नव्हतं ना काही?
चलते इकडे फिरून.
चल ना. तुमचे वरती काय आहे?
मला माहित नव्हतं हा भुतिया मॉल चालू झाला म्हणून.
आताचा चालू झाला.
हे बघ, मी शॉपिंग केली खूप सारी.
नुसत्या भरण्यान पितांबरी पावडर घेतलं नुसतं.
पितांबरी पावडर. काय चालू झालं?
1 hour later.
तर काहीच आता फ्रेश झाली आणि मस्त दिवे वगैरे लावले, झाडू दिवे सगळं झालं.
आपला आजचा ब्लॉग कंप्लीट कर.
आणि आता पिताय गरम गरम चहा. तसं तर गरम चहा प्यायची इच्छा नाही आहे उन्हाची, पण 2 टाईम चहा पाहिजेच, कारण आपण 2 टाईम चहा नाही पिलो तर असं वाटतं दिवसाची सुरुवात पण नाही झाली आणि काहीच नाही. तर तसं तर उन्हाळ्यामध्ये चहा खूप अवॉइड करते मी. तसं आम्ही फक्त 2 टाईम चहा पितो, सकाळ आणि संध्याकाळ, कारण मध्ये कधीच चहा बनवत नाही. असं की कोणी आलं मध्येच तरच, अदरवाईज आम्ही तसं अधेमध्ये चहा कधीच पित नाही. दोघांना पण सवय नाही. सो तरी पण आता चहा पित आहे, कारण थोडं वाटतंय असं उन्हात गेल्यामुळे.
कसं तरी वाटून आलं आहे, कारण आज ऊन जास्त होती आणि तर बसलो आहे थोडं रेस्ट. खूप पायात वगैरे असं मुंग्या आल्यासारखं वाटतं मला.
आज मस्त अर्धन घडली आजपासून.
काय झालं गौरवनी सांगितलंच असेल मग अशी बर्डीवर तो मॉल जो आहे तो बऱ्याच लोकांनी बघितला असेल, इंटरनेटी मॉल. तर त्याच्या साईडने तिथे पाणीपुरीवाला असतो, त्याच्याजवळ कधीच पाणीपुरी खाऊ नका, हायजीन तर बिलकुल नाही आहे. आणि दुसरी तर गोष्ट महत्त्वाचं म्हणजे तो 40 रुपये पर प्लेट आणि 4 पाणीपुरी देतो. तर चुकूनही त्याच्याकडे जाऊ नका किंवा अशा कुठल्याही पाणीपुरीवाल्याकडे वगैरे गेले तुम्ही तर सगळ्यात आधी त्याचं हायजीन बघा
आता नेहमी विचारणार तर पहिले प्राईस विचारून खाणार.
आणि
आता दरवर्षी घडली आहे.
आधी तर हायजीन बघा आणि मग विचार करा. तर मी तर खाल्लेच नाही, म्हणजे मला जाऊनच नाही राहिलं होतं, मी नाहीच म्हटलं सप्पा नका देऊ. तर काय काय आणलं दाखवलं तू व्लॉगमध्ये.
नाही टाकायचं.
तर थोडी शॉपिंग केली आणि आम्ही एक DIY म्हणून एक शॉप होतो तिथे मॉलमध्ये जे नवीन लागलेलं आहे. तर गौरव बोलला की या सगळ्या गोष्टी USच्या शॉपमध्ये वगैरे मिळतात असं काहीतरी बोलला गौरव. म्हणजे हा DIY US आहे का ब्रँड?
ब्रँड नाही आहे ते, तिथून थीम आणली आहे तिथे.
अच्छा, तिथली थीम आहे या लोकांनी यूज केली. तर असं DIY म्हणून होतं ते शॉप आणि तिथनं मी काही गोष्टी घेतलेल्या आहे. म्हणजेच 2 बाऊल घेतले छोटे काचेचे, बाऊल नाही सॉरी जार घेतले मी.
बाबा जा जा जा.
मला थांब एक मिनिट, हां स्टँडवर लावते यार, माझं बोट खूप दुखत आहे, माझी करंगळी ना खूप त्रास देते. तर काचेचे 2 जार घेतले मी तिथनं, मला कमी प्राईसमध्ये बरे वाटले. आणि गौरवचं कसं आहे ना, मोठ्या लोणच्याच्या भरणीमध्ये लोणचं असलं की आमचं कसं ना कधी पण उघडायचं चालू राहते. मग गौरव कधी पण लोणचं घेतात, तर म्हणून मग त्याच्यासाठी मी अशा 2 छान जार आणले. खूपदा नेहमी बोलायचा की असं मिठाचं घे, मीठ यामध्ये मीठ आहे का गौरव, तू टाकलं? शेट यार, what nonsense. मी 20 रुपये आलू मिळाले मार्केटमध्ये, कारण आज भाजीपाल्याचं म्हणजे हे होतं तिथे बाजार, त्यामुळे मिळून गेला. आणि गौरवसाठी आणल्या मुंगण्याच्या शेंगा. गौरवला मुंगण्याच्या शेंगाची भाजी खूप आवडते, तर घे बोलला. आणि छान कोवळ्या कोवळ्या होत्या. आणि तुम्ही पण खा, खरंच मी बऱ्याचदा सांगितलेलं आहे ब्लॉगमध्ये की मोरिंगा किती हेल्थसाठी चांगला असतो, तर खा, नसेल खात तर. आणि कशी बनवायची तर याची रेसिपी तुम्हाला यूट्यूबवर इझिली मिळूनच जाईल. तर नॉर्मल आपल्या भाजीसारखीच बनवायची, लसण कांदा आणि खोबऱ्याचा पेस्ट लावून, जसं आपण नॉनव्हेज वगैरे बनवतो. पण नॉनव्हेजला हेवी मसाला यूज करतो, याला नॉर्मल गरम मसाला वगैरे यूज करायची गरज नाही. नॉर्मल मसाल्यातच खूप छान बनते ही भाजी. आणि थोडा जर वाटेल तुम्हाला तर शेंगा उकडून घ्या, जेणेकरून उकडलेल्या शेंगा जर असल्या तर भाजीमधला जो रस्सा असतो तो आटणार नाही, कारण त्याच्यानंतर जेव्हा आपल्याला उकडू द्यावं लागेल तर जास्त होऊ द्यावं लागेल भाजीमध्ये. तर इकडे बघा खायच्या गोष्टी आणल्या काही. हे बघा पिंगर वगैरे, गौरवला पिंगर वगैरे पाहिजे टाइमपास करायला. मी काही पॉपकॉर्न आणले आणि पिंगरचे पॅकेट आणले 2.
तर चल मी मेथी साफ करून घेते आता. तर मी आता मस्त मेथी साफ करून घेतली आणि माझी मेथी साफ करून झाली आणि साहेबांनी पाणी भरून टाकलं तेवढ्या वेळात नळ आले. तर स्वयंपाक बनवते आता पटापट, भूक लागली आहे गौरवला. छान मस्त. आणि मग चिप्स पाडून घेणार जेणेकरून आणि रात्रभर पाण्यामध्ये ठेवणार, म्हणजे काळे येणार नाही चिप्स त्यासाठी. तर मी आणले होते 5 किलो आलू, त्यातले अर्धा आलूचे चिप्स बनवत आहे आणि अर्धे ठेवले मी तसेच.
कूलरचा आवाज येत असेल, कूलर लावला आहे तिकडे.
तर अर्धे मी दुसऱ्या दिवशी बनवणार ना, म्हणजे एक एक दिवस 2 दिवस होऊन जाते, एका दमात नाही.
अर्ध्या चालूची का बरं?
आणि आता मस्तपैकी याला किसून घेते, हे चिरून घेते आणि मग चिप्स पाडणार.
ही आणली आज आलू छिलणी एफएक्स, पण चांगली आहे यार.
तुरटी रूमवर नाही आहे आणि गौरवला बाहेर पाठवावं लागणार आहे. गौरवची मीटिंग झाली की गौरवला तुरटी आणायला पाठवावं लागेल, म्हणजे जेणेकरून तुरटी फिरवावं लागेल यामध्ये तेव्हा कुठं जमेल. आणि त्याच्यामध्ये मी मस्तपैकी मीठ टाकून ठेवते, म्हणजे आपले चिप्स पांढरेच राहणार.
तर गाईज आत्ताच माझी इंटरव्ह्यू नाही झाली, फ्लॉप झाला प्लॅन, कारण USचे क्लायंट अवेलेबल नव्हते आणि टाईमवर त्यांनी मीटिंग कॅन्सल केली, रिशेड्यूल केली उद्या.
उद्या होणार का मग? अच्छा,
बेटा ते लस्सी पिणार आहे का नाही पिणार आहे आजचे दिवस?
मी थोडं थोडं थेंब थेंब पिणार आहे.
सांगा तुम्ही ते खतम कर,
हात नाही लगाने का, लक्षात ठेवा.
ते दिसणार नाही तिथे, ते पहिले सांगतो.
घंटा हात नाही लगाना मेरी लस्सी को. तू आपली पिऊन घेतला गटा गटा, माझीवाली थोडीशी.
दिसेगा नहीं उधर, दिसेगा ही नहीं उधर बिलकुल. आणि मी दोन
तू किती पराठे खाणार? मी 2 खाणार आहे. हो, कारण कसं आहे ना, मग एक्स्ट्रा बनवून ते थंडे पराठे छान नाही लागत, दुसऱ्या दिवशी कोणी खाणार नाही आहे हे पराठे.
नाही जात जास्त आणि बेस्ट. रेडी आता.
तर आता गाईज थोडा वेळ झाला, पराठे वगैरे बनवले छान मस्तपैकी मेथीचे आणि 10:30 वाजले. आज जेवणाला जरा लेट झालं, कारण माहीत नाही आज का बरं भूक नव्हती, तर बसलो होतो असंच आणि खाऊन आलो.
भूक नव्हती बेटा, बाहेर दाबेली कोणी खाल्ली
दाबेली खाल्ली, जास्त नाही खाल्ली, पण
आणि ते एवढं महागाचे एक्सपेन्सिव्ह गुपचूप.
1 करोड का एक पाणीपुरी खाया हमने. <laughs>
साला आयुष्यात नाही खाल्ले एवढे.
तर 4 करोडचे खाल्ले मी आणि 4 करोडचे गौरवनी खाल्ले, म्हणजे 8 करोडचे टोटल आम्ही पाणीपुरी खाल्ले. अरे गौरव, खाशील पाणीपुरी यानंतर?
पश्चाताप येऊन राहिला होता, दिमाग खराब ते.
फक्त 40 रुपयासाठी आता काय एवढा पश्चाताप करता, एवढे पैसे जातात ना.
अरे पण 40 रुपये का फुकट आले का 40 रुपये बेटा?
मग ते आधीच विचारावं लागते गौरव, आपण विचारलं नाही, आपली गलती आहे त्याच्यात, त्याची थोडी गलती आहे.
ते विचारलं नाही, चुकी झाली हा.
तो बिझनेस करत आहे, बिझनेसवाल्यांचा खेळच तसा असतो बेटा. रुसून राहू शकत नाही एक दुसऱ्याशिवाय, कारण आम्हाला माहिती आहे एक दुसऱ्याशिवाय आम्हाला कोणी आहे नाही आणि आम्ही शेवटी होणार कोण, लाईफ पार्टनरच लास्टपर्यंत असतो, बाकी कोणी नाही राहत. तर इकडे मस्तपैकी पराठा, टमाट्याची चटणी, आवळ्याचं लोणचं, सोबत कांदा, अमेझिंग.